तर फ्रेंड्स, दुबईचा आपला 5वा व्हिडिओ राहिला होता आणि तो व्हिडिओ मला तुमच्याबरोबर नक्की शेअर करायचा होता, कारण की त्या 5व्या दिवशी आम्ही बरंच काही फिरलो होतो. तर ते सर्व काही मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे माझ्या ह्या दुबईच्या 5व्या व्लॉगमध्ये. तर सकाळ झाली, छान तयार झाणार आणि ब्रेकफास्ट करणार आहोत आणि मग आम्ही बरंच काही फिरण्यासाठी बाहेर पडणार आहोत. तर पहिलं ठिकाण होतं ते म्हणजे आया युनिव्हर्स आणि हे खरंच बघण्यासारखं होतं.
हा,
मित्रांनो, जर कधीही तुम्ही दुबईला गेलात तर हे ठिकाण तर नक्कीच पहा. वेळ थोडा कमी पडला, बघायला भरपूर काही होतं, पण जेवढं आम्हाला जमलं तेवढं आम्ही बघण्याचा प्रयत्न केला. तर त्यातलं हे ठिकाण म्हणजे आया युनिव्हर्स अगदी बघण्यासारखं आहे, खूप छान आहे आणि नक्कीच तुम्ही ह्या ठिकाणी भेट द्या. मला जेवढं जमलं तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते आहे. इथे छान असे वेगवेगळे विभाग केले होते आणि प्रत्येक विभागामध्ये त्यांनी छान असे लाईट्स इफेक्ट्स टाकले होते आणि ते खरंच बघण्यासारखे आहेत. तर तुम्हाला मी सजेस्ट करेल की दुबईला केव्हाही जाल तेव्हा हे तर नक्कीच पहा. खूप धमाल, खूप मस्ती, आम्ही खूप एन्जॉय केला इकडे.
काय लाईट्स आहेत.
आणि इथे माझं छान फोटोशूट करत आहेत माझे मिस्टर.
मस्त जागेवर आलोय ना आपण. एकदम फ्रेश झालो, एकदम फ्रेश झालो म्हटलं आपण.
बघाल तुम्ही, असं वाटतं कुठेतरी स्वर्गात आलोय आपण, इतकं सुंदर सर्व काही होतं.
वसूल झाले वसूल.
कशा पद्धतीने हे सर्व काही त्यांनी बनवलं असेल, टेक्नॉलॉजी कशी यूज केली असेल, खरंच पाहण्यासारखं आहे ते. भरपूर फोटोज काढले आम्ही इथे आणि आम्हा सर्वांना हे खूप आवडलेलं आहे. म्हणजे आल्यासारखं खूप समाधान वाटलं की अरे काहीतरी पाहिलं आपण खूप छान.
ए, भीती वाटते.
अमेझिंग होतं हे सर्व काही.
काय आहे याचं नाव?
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी अरेंज केल्या होत्या.
आया.
तर अशा पद्धतीने आम्ही हे
सो आता आपण जे पाहिलं ते होतं आया युनिव्हर्स.
फिरलो आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलो.
छान अशी मजा झाल्यानंतर, फोटोशूट झाल्यानंतर अगदी ते लाईट्स आम्ही एन्जॉय केले आणि त्यानंतर आम्ही आमच्या दुसऱ्या ठिकाणासाठी निघण्यासाठी बाहेर पडलो.
कसली गाडी आहे ना जबरदस्त. <laughs>
तर पार्किंगमध्ये जेव्हा आम्ही बाहेर आलो तेव्हा खूप मोठ्या मोठ्या गाड्या तिथे होत्या.
आपली आर्टिका आणि हे बरी आहे ना.
मला तर कुठल्याच गाड्यांची नावं माहिती नव्हती, पण मुलांना अगदी सर्व गाड्यांची नावं माहिती होती. तर पार्किंगमध्ये आम्ही बाहेर पडलो तर आम्ही दुसरं ठिकाण जाणार होतो फ्युचर म्युझियममध्ये. तर पार्किंगच्या बाहेर जेव्हा आम्ही आलो होतो पार्किंगच्या बाजूला, तर तिथेही हे बघण्यासारखं होतं.
हाँ हाँ,
ये सबसे छोटा वाला है वो है ना दुबई का फर्स्ट.
गाडीत आम्ही जेव्हा फ्युचर म्युझियमला निघालो तेव्हा आमचे ड्रायव्हर दादा आम्हाला बरंच काही माहिती सांगत होते. आणि आता पोचलो आम्ही फ्युचर म्युझियममध्ये.
सो आता आपण चाललो
तर फ्युचर म्युझियममध्ये तुम्हाला दुबई काही वर्षानंतर कशी असणार आहे याचं सर्व काही त्यांनी तिथे दाखवलेलं आहे.
बघूया आपण काय काय पाहायला मिळतं ते फ्युचर म्युझियम मध्ये.
फ्युचर म्युझियमच्या आतमध्ये गेल्यानंतर भरपूर गर्दी होती आणि तिथे आम्हाला तिकीटसाठी लाईनसाठी भरपूर लाईन लावावी लागली. त्या दरम्यान तिथे बरंच काही पाहण्यासारखं होतं.
हो, आता आहोत आपण फ्युचर म्युझियम मध्ये आणि आत्ताच आम्हाला सांग,
हो, 2050 साली आणि आता आहे 2023. 2050 साली दुबई कसं दिसेल हे या म्युझियममध्ये दाखवलेलं आहे.
चला बघूया मग आपण.
तर इथे लाईन आहे वर जाण्यासाठी, जिथे आपल्याला फ्युचर म्युझियमच्या दुबई कशी असणार आहे ते आपल्याला तिथे दाखवणार आहेत. तर हे फ्युचर म्युझियम आम्ही जेव्हा पाहिलं तर खरं तर बऱ्याच गोष्टी आम्हाला कळल्या नाही, कठीण होतं ते सर्व काही समजण्यासाठी. लहान मुलांना तर अगदीच कळणार नाही, पण एक नॉलेज म्हणून तुम्ही नक्कीच मुलांना इथे घेऊन जाऊ शकता. आणि फन तर आहेच, कारण की खूप वेगळ्या गोष्टी, खूप वेगळ्या ठिकाणी आपण आलो आहोत, तर ते पाहणं तर पाहिलंच पाहिजे. तर अशा प्रकारे त्यांनी आम्हाला लिफ्टमध्ये बसवलं तिथे जाण्यासाठी वर. पहिली लिफ्ट होती ती साधी होती, पण ही लिफ्ट जेव्हा आम्ही बसलो म्हणजे एखादे म्हणजे असं वाटेल आपल्याला की आपण कुठेतरी स्पेसवर चाललेलो आहोत, अशा पद्धतीने ते सगळं लिफ्ट अरेंज केलेली होती.
Welcome on board, everyone. Exit is from this side and please watch your steps.
त्या लिफ्टमधनं जेव्हा आम्ही बाहेर पडलो होतो, असं वाटलं की आम्ही स्पेसमध्ये उतरलेलो आहोत. अक्षरशः ते फिलिंग आम्हाला तिथे येत होतं. इतकं छान आणि सुंदर आणि इतकं टेक्नॉलॉजी होतं. ते सर्व काही पाहण्यासाठी तुम्ही नक्की तिथे व्हिजिट करा. पण आया युनिव्हर्समध्ये आम्ही जास्त एन्जॉय केला आणि इथे थोडं आमचं डोक्यावरूनच गेलं म्हणता येईल, इतकी माहिती ते लोकं सांगत होते.
Let's get to know the neighborhood. Follow me.
Everyone, please follow me through either one of these walkways. Welcome on board OSS Hope. Kindly gather around the structure right here.
الشمسية المستمدة من الفضاء. The station serves many functions, but its most important is as the command
Very special day. It is Pioneer Recruitment. Into the heart and center of OSS Hope, where my fellow OSS Grace will talk to you about.
तिथे ह्या Lady आम्हाला सगळी माहिती देत होत्या. तर दुबईला ते लोक कसं डेव्हलप करणार आहेत, काय काय चेंजेस करणार आहेत, असे वेगवेगळे प्रकार त्यांनी तिथे दाखवलेले आहेत. अगदी स्पेसपासून ते त्यांचे काय काय नियोजन आहेत फ्युचर दुबईसाठी, ते सर्व काही त्यांनी इथे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
माझं वेलनेस रोल नंतर विचारूया.
तर भरपूर काही नॉलेज इथं मिळण्यासारखं आहे. आणि मुलांना तर एक्सायटेड म्हणजे असं झालं की असं वाटलं की आपण खरोखरच स्पेसमधून खाली उतरतो आहोत. बघा तुम्ही, मी दाखवते तुम्हाला किती छान दिसतं आहे सगळं. लिटरली आपण असं फील करत होतो आम्ही तिकडे की आम्ही खरोखरच तिथे चंद्रयानमध्ये कसं आपण जातोय किंवा काय, अशा म्हणजे पूर्ण फिलिंग ते त्या पद्धतीचं होतं. धमाल आली खूप, मुलांनी खूप एन्जॉय केला. तर अशा पद्धतीने आम्ही ते सर्व काही पाहत होतो. तर इथे बघा तुम्हाला दाखवण्यात आलं आहे की दुबई फ्युचरमध्ये कशी असणार आहे, कशा पद्धतीने त्यांच्या गाड्या अरेंज होणार आहेत किंवा काय कसं दाखवणार आहेत, असं पूर्ण त्याचं नियोजन त्यांनी इथं दाखवलेलं आहे.
2070ला अशी असेल दुबई. तू येशील ना तेव्हा अशाच गाड्या अशा असतील पुढे उडणाऱ्या. कार नसेल. आहे की कार पण खाली?
Welcome to the forest असं म्हणजे 3-4 विभाग त्यांनी दाखवले होते की त्या प्रत्येक विभागामध्ये दुबई कुठल्या कुठल्या पद्धतीने बदलाव आणणार आहेत. तर हे फॉरेस्टमध्ये त्यांनी काय बदलाव आणायचे ते दाखवलं.
असं ते लोक बनवतील.
त्याच्या अगोदर स्पेसमध्ये कसं बदलाव आणणार आहे ते दाखवलं.
काहीतरी ते
म्हणजे इतका पुढचा विचार त्यांनी केलेला आहे इथे.
DNA.
पण ते दाखवण्यासाठी त्यांनी जे हे सर्व काही बनवलं आहे ते बघण्यासाठीही आम्ही खूप बघून आम्ही खूप हे झालो, सरप्राईज झालो की कसं काही यांनी हे सर्व काही केलं असेल.
हे माणसांचं आहे आपल्या.
खूप जबरदस्त होते सर्व काही. तर नक्की तुम्ही हे ठिकाणही फिरायला या.
Hello, welcome pioneers to the observatory. You can find more information about it on the wall in here. However, modified species being analyzed and grown until maturation. So the time.
खूप धमाल, खूप मस्ती, आम्ही खूप एन्जॉय केला तिथेही.
सो आता आम्ही आलेलो आहोत दुबई मॉलमध्ये.
तर फ्युचर म्युझियम बघून झाल्यानंतर आम्ही निघालो दुबई मॉलसाठी.
बघूया दुबई मॉलमध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळतंय. हो की नाही?
आता आपण जाऊया आणि बघूया.
चलो तो फिर दुबई मॉल.
तर शेवटचं ठिकाण आमचं दुबई मॉल होता, जिथे आम्हाला पाहायचं होतं बुर्ज खलिफा. तर बुर्ज खलिफाला जाण्यासाठी आम्हाला मध्ये 3 तास होते. तर त्या दरम्यान आम्ही दुबई मॉल फिरलो आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे फिश म्युझियम पाहिलं. तर दुबई मॉलमध्ये गेल्यानंतर तुम्ही फिश म्युझियम तर नक्कीच बघा, कारण की मुलांना ते बघण्यासारखं आहे. तर इथे आम्ही दुबई मॉलमध्ये एंट्री केली. एंट्री केल्यानंतर भरपूर मोठमोठे ब्रँडचे शॉप तिथं होते.
त्यासाठी ते पण महत्वाचे आहेत. Max lifestyle.
तर मॉलमध्ये आम्ही गेल्यानंतर
सो थोडं मॉल फिरण्या अगोदर आपण काहीतरी खाऊया, मुलांना भूक लागलेली आहे. तर पहिले आपण काहीतरी खाऊन घेऊया आणि त्यानंतर मग सगळ्या गोष्टी आपण पाहूया मॉलमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतंय ते.
हे आहे फिश म्युझियम, जिथे आपल्याला जायचं आहे, पण त्यापूर्वी आपण काहीतरी खाणार आहोत, कारण की मुलांना प्रचंड भूक लागली होती. तर फूड कोर्टमध्ये आम्ही गेल्यानंतर तिथे पाहिलं तर बऱ्यापैकी बर्गरचे स्टॉल जास्त होते. इथे आपला बर्गर किंगही आहे. त्यातल्या त्यात आम्हाला इथं चिन चिन म्हणून एक शॉप पाहिलं आम्ही किंवा एक फूड कोर्ट पाहिला, जिथं आम्हाला चायनीज खायचं होतं.
तर आम्ही खाणार आहोत चिन चिन चिन.
पण खरं सांगू, आपलं इंडियन चायनीज खूप बेस्ट आहे. सो प्लीज बाहेर अजिबात चायनीज ट्राय करू नका. सो खाऊन झाल्यानंतर आम्ही फिश म्युझियमसाठी निघालो. तर इथे मोठमोठे फिश आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पाहायला मिळाले, जे मुलं बघून खूप एन्जॉय करत होती. तर दुबईला जर आलात तर फिश म्युझियम तर नक्कीच बघा आणि मुलांना तर नक्कीच घेऊन जा, कारण की खूप एक्सायटेड होतं ते आणि खूप काही पाहण्यासारखं होतं तिथे. मला जेवढं जमेल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केला, माझ्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आणि हे सर्व काही आठवणी कायमच्या आपल्याबरोबर राहणार आहेत. तर त्याच आठवणी मी तुमच्याबरोबरही शेअर करते आहे. तर दुबईचा हा शेवटचा दिवस होता आमचा, पण ह्या शेवटच्या दिवशी सुद्धा आम्ही भरपूर काही पाहिलं. इथेही मला वाटतं आपली कोळंबी आहे. भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे फिश आपल्याला तिथं पाहायला मिळतील, जे आपण कधी पाहिलेही नसतील. सो मुलांनी तर हे खूप एन्जॉय केलं आणि ते इरवचे फोटोशूट चालू आहे. जबरदस्त होतं हे फिश म्युझियम आणि आम्ही संपूर्ण ते पाहिलं. ते पाहण्यासाठी आम्हाला लिटरली 2 तास लागले आणि 2 तासानंतर आम्हाला जायचं होतं बुर्ज खलिफाला.
येस.
लाडा, हे बघा ना काय, मग काय वेगळंच आहे हे.
खूप धमाल, खूप मस्ती आम्ही ह्या शेवटच्या दिवशीही केली. आजचा आपला शेवटचा दिवस आहे याची खंतही होती, पण घरी जायची एक्साइटमेंट पण होती. शेवटी कितीही केलं आणि कुठेही कितीही फिरलो तरी घर ते घर असतं.
काय माहिती, जा विचार.
तर ह्या फिश म्युझियममधलं सर्वात भारी जे होतं ती म्हणजे ही मगर. खरंच आम्ही इतकं घाबरलो त्याला बघून. पहिलं तर आम्हाला असं वाटलं की ही नकली असेल, पण जेव्हा ती मगर हलली तेव्हा आम्हाला कळलं की ही खरोखरची आहे आणि ती एवढी प्रचंड मोठी होती की एवढी मोठी मगर मी कधीच पाहिली नव्हती. तर सर्वात जास्त बघण्यासारखं तर ही मगरच होती. तिकडे भरपूर काही बघण्यासारखं होतं, पण ही मगर जेव्हा आम्ही पाहिली तेव्हा आम्ही खरंच खूप आश्चर्यचकित झालो की एवढ्या मोठ्या प्रमाणात हे प्राणी असतात. मुलांसाठी तो दिवस जबरदस्त होता. तर दुबईला आल्यानंतर दुबई मॉलमध्ये हे फिश म्युझियम तर नक्कीच पहा.
Yeah! This is our last destination. Burj Khalifa. Yes. ए भाई, तडका. तर हे आहे आमचं शेवटचं ठिकाण, ते म्हणजे बुर्ज खलिफा. खूप दुबई की शान.
दुबई की शान, दुबई की शान.
तर तुम्हाला काय वाटतंय, आपलं शेवटचं ठिकाण आहे हे
हो, it's अमेझिंग. हो, आम्ही सर्व एक्सायटेड आहोत बुर्ज खलिफा बघण्यासाठी. आम्ही 2 तास वाट बघत होतो. आता आम्ही लाईनमध्ये उभे आहोत आणि आमचं स्लॉटचे लाईन आता चालू झालेले आहे.
आणि आता उद्या सकाळी India.
Back to pavilion, back to reality.
तर अशा प्रकारे आम्ही बुर्ज खलिफा बघण्यासाठी आतमध्ये गेलो. दुबईला जायचं आणि बुर्ज खलिफा नाही पाहायचं तर काय पाहिलं? तर बुर्ज खलिफा आमचा शेवटचं डेस्टिनेशन होतं. तर वर जाण्यासाठी आम्ही लिफ्टसाठी लाईनमध्ये उभे होतो. तर अगदी एका मिनिटामध्ये 125वा माळ्यापर्यंत, 124वा माळ्यापर्यंत आपण पोहोचतो. एवढी स्पीडने ती लिफ्ट वर जाते.
आणि नुसतंच ती लिफ्ट नव्हती, तर त्या लिफ्टमध्येही त्यांनी इतकं सुंदर अरेंज केलं होतं की असं लिटरली आपल्याला असं वाटत होतं की आपण कुठेतरी आकाशामध्ये उडतो आहोत. भरपूर लाईट्स, वेगवेगळे इफेक्ट्स लाईट्सचे, खूप जबरदस्त होतं. पण सर्वात त्रासदायक मला झालं ते म्हणजे ती लिफ्ट एवढ्या स्पीडने वर जात होती की माझे कान खूप दुखायला लागलेले. पण आम्ही एवढ्या गर्दीतही सर्व काही कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत होतो. तर 124व्या माळ्यापर्यंतच आपल्याला जाण्याची परवानगी आहे, त्याच्यावर नेलं जात नाही आणि तिथूनच आपल्याला दुबई पाहायची आहे. तर आम्ही 124व्या माळ्यावर आलो, लिफ्टच्या बाहेर उतरलो.
तर आम्ही आहोत इथे आता 124व्या मजल्यावरती. बाप रे, लिफ्ट मध्ये पूर्ण कान बंद झाले होते, इतकं
तर आता आपण बघूया 124व्या माळ्यावरून आपल्याला दुबई कशी दिसते.
स्पीड मध्ये लिफ्ट वर आली. तर बघूया आपण इथून खालून कसं वाटतंय.
आहे ना सुंदर सर्व काही. मी नक्कीच तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुम्हाला बुर्ज खलिफाला जायचं असेल तर तुम्ही रात्रीचं तिकीट बुक करा, कारण की रात्री वर गेल्यानंतर 124व्या माळ्यावर गेल्यानंतर तुम्हाला जे दुबईचे दर्शन होणार आहे ते काही अशा प्रकारे असणार आहे.
124व्या माळ्यावरून दुबई तुम्हाला ही अशा पद्धतीने दिसते आहे. असं दृश्य इथे बघायला मिळेल. खूप सुंदर दृश्य आहे हे,
चमचमाती जी दुबई आहे ती आपल्याला ह्या वेळेला बघायला मिळते.
अमेझिंग.
तर अशा पद्धतीने आमचं बुर्ज खलिफाचंही दर्शन झालं आणि आम्ही मॉलच्या बाहेर आलो. आणि मॉलच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला वॉटर फाउंटनचा शो असतो, तो बघायला मिळतो आणि तोही खूप बघण्यासारखा आहे. थोड्याच वेळात तो चालू होणार आहे, त्यासाठी आम्ही वाट बघतो आहोत.
तर बघाल तुम्ही रात्रीची दुबई कशी दिसते आहे ती.
तर इथे तो शो चालू झाला. तर मस्त असा जबरदस्त हा शो होता.
काय बनवलंय ना, वाव.
तर नक्की हा शोही पहा, मिस करू नका.
चमचमकती दुबई आपण अशा पद्धतीने ह्या शेवटच्या दिवशी पाहिली आणि ती मनात भरली आणि इतकं सुंदर आम्ही दुबईचं दर्शन घेतलं ह्या 5 दिवसामध्ये. थोडी घाई झाली पण खूप एन्जॉय केला. तर अशा पद्धतीने माझा हा दुबईचा 5व्या दिवसाचाही प्रवास संपला. तर त्या दरम्यान, त्या प्रवास संपण्याच्या दरम्यान मी तिथे एक रेसिपीही केली आणि ती रेसिपी मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेल. पण त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.